कवितेचं नाव आहे आठवणींचं ओझं. संपताच सुरू झालेल्या तुझ्या आठवणी, संपताच सुरू झालेल्या तुझ्या आठवणी राहून राहून मनाचा कोंडमारा वाढवतात. सगळं विसरण्याचा कितीही प्रयत्न केला तरी त्या वेदना पुन्हा अश्रूंना वाट देऊन जातात. केव्हातरी एकदाच फुललेल्या मनातून, केव्हातरी एकदाच फुललेल्या मनातून हळूहळू तुझ्या आठवणी गळून जातात. मनाच्या गडबडीत आठवणींचं तडं असतं, मनाच्या गडबडीत आठवणींचं तडं असतं. कितीतरी अर्थ, भावना असताना ते गप्प राहतं. खोल जखमांच्या त्या ओलसर कडांवर, खोल जखमांच्या त्या ओलसर कडांवर तुझ्या स्मृतींचा गंध पसरलेला असतो. जणू डोळ्यांनाही आजकाल अश्रूंची सोबत असते, जणू डोळ्यांनाही आजकाल अश्रूंची सोबत असते. तुझ्यापेक्षा तेच तर अधिक जवळ असते, तुझ्यापेक्षा तेच तर अधिक जवळ असते.